की पाऊस चांगला झालेला आहे आणि काही ठिकाणी अतिवृष्टी आहे. महाराष्ट्रातले अनेक धरणं तुडुंब भरून पाणी वाहत आहे आणि अनेक नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरपासून सगळीकडेच पर्जन्यमान हे चांगलं आहे आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. आज नांदेड येथे, नांदेड शहरामध्ये अनेक ठिकाणी नदीला पूर आल्यामुळे शहरातल्या अनेक भाग शिरलं आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. घरामध्ये पाणी शिरलं, तिथं नागरिकांना स्थलांतरित करावं लागलं. आमच्या अनेक काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत कार्यासाठी पुढाकार घेतला आणि अनेक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक, IG या सगळ्यांनाच या परिस्थितीची माहिती दिली. शासनानं मदत कार्य तातडीनं करावं अशी आग्रही मागणी देखील त्यांच्याकडे नोंदवलेली आहे. काही ठिकाणी अन्न आणि निवाऱ्याचा प्रश्न आहे, तिथं त्यांना मदत करण्यासंदर्भामध्ये आम्ही भूमिका मांडलेली आहे. रोगराई पसरणार नाही याची दक्षता घ्यावी हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि आता अनेक ठिकाणी मी हिंगोलीमध्ये येत असताना डोंगरगाव या परिसरामध्ये ग्रामस्थांशी चर्चा केली. काही आमच्या आदिवासी समाजाच्या महिला त्या ठिकाणी मला भेटल्या आणि त्यांची घरं देखील कालपर्यंत पाण्याखाली होती. त्यांचं अगदी किराणा सुद्धा काही राहिलेला नाही आहे, सगळा भिजून गेला आहे आणि तो काही उपयोगात आता येणार नाही. आणि म्हणून त्यांनाही अन्न पुरवठा, धान्यांचा पुरवठा आणि ज्या काही जीवन आवश्यक वस्तू आहेत त्यांचा पुरवठा करणं गरजेचं आहे. आणि आता शेतामध्ये पाणी आल्यामुळं पिकांचं नुकसान झालं आहे, त्यामुळे शेतातली सुद्धा कामं आता त्यांना महिनाभर उपलब्ध होणार नाही. त्यामुळं उपजीविका त्यांनी कशी भागवावी हा देखील त्यांच्यासमोर हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून त्यांनी शासनाकडे ही मागणी केली आहे की आता आम्हाला दररोज जी काही आमची मोलमजुरी करून आम्ही उपजीविका भागवत होतो, आता ते देखील काम त्यांना या अतिवृष्टीमुळं, पूर परिस्थितीमुळं उपलब्ध होणार नाही, म्हणून शासनानं त्याची दखल घ्यावी आणि त्यांना मदत करावी, आर्थिक मदत करावी अशी त्यांची मागणी आहे. ती देखील आम्ही मागणी आमच्या काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही नोंदवणार आहोत. आणि अगदीच आता हिंगोलीमध्ये आताही पाऊस सुरू आहे. आपण संवाद साधतो या क्षणी पर्जन्यमान सुरूच आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे. अनेक भागामध्ये शेतामध्ये आणि नगरांमध्ये पाणी शिरलं आहे आणि ओल्या दुष्काळाची परिस्थिती आहेच. त्यामुळे शासनानं देखील याचं सर्वेक्षण करून, पंचनामे करून नुकसान भरपाई यासाठी पावलं उचलावीत आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भामध्ये त्यांनी सर्वेक्षण करावं अशी आमची मागणी आहे. याच्यामध्ये ते पिकावर अवलंबून आहे. म्हणजे अगदी समजा सोयाबीन असेल तर त्याची मागणी ही वेगळी आहे.
तुमची मागणी काय राहील?
केळीच्या बागा ह्या सुद्धा पाण्याखाली आलेल्या आहेत. ऊस आडवा झालेला आहे. त्यामुळं याच्यामध्ये आज आम्ही सगळ्या आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून आमची जी मागणी आहे ती आम्ही उद्या परवापर्यंत शासनाकडं नोंदवू. पण याच्यामध्ये बागायत, कोरडवाहू या पिकांच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची जी काही मागणी आमच्याकडे येईल त्याच्यावर विचार करून आम्ही मागणी शासनाकडे नोंदवू. शासनानं आणि शासनाच्या प्रतिनिधींनी हे गांभीर्यानं घ्यायला हवं, कारण मी देखील काही ग्रामस्थांना भेटलो आणि त्यांनी असं मला सांगितलं की अजूनही शासनाची मदत काही त्यांना मिळालेली नाही आहे. आणि हीच मागणी आमची आहे की शासनानं तातडीनं जी मदत आहे ती त्यांच्या घरपोच त्या नागरिकाच्या आणि ग्रामस्थाच्या करावी अशी आमची मागणी आहे. आणि समजा शासन आणि प्रशासन जर नुसताच फेरफटका लगावून पाहणी झाली असा दावा करत असेल तर ते दुर्दैवी आहे.